मित्रांनो नमस्कार. आज आपण वयोमानानुसार सांध्यांच्या झीजमुळे होणाऱ्या गुडघेदुखीसाठी घरी करता येतील असे सोपे आणि प्रभावी असे व्यायाम बघूत. गुडघ्याच्या सांध्याच्या आजूबाजूला मुख्यत्वे तीन ग्रुप ऑफ मसल्स म्हणजेच स्नायूंचे समूह असतात. त्यातला सर्वात महत्त्वाचा आणि मांडीच्या समोरच्या भागात असणारा म्हणजे क्वाड्रिसेप्स ग्रुप ऑफ मसल, मांडीच्या पाठीमागच्या बाजूला असणारे हॅमस्ट्रिंग ग्रुप ऑफ मसल्स आणि तिसरा म्हणजे काफ मसल्स म्हणजेच पोटरीचे स्नायू. सर्वप्रथम आपण क्वाड्रिसेप्स या स्नायूचे व्यायाम बघूत. या व्यायामात एक छोटी चादर अथवा टॉवेल गुडघ्याच्या खाली फोल्ड करून ठेवा व त्याला गुडघ्याने आठ ते दहा सेकंद दाबून धरा. हाच व्यायाम दुसऱ्या बाजूलाही आठ ते दहा वेळेस करा व दोन्ही गुडघ्यांना आठ ते दहा वेळेस रिपीट करा. यानंतर एक एक पाय गुडघ्यात न वाकवता वीस ते तीस अंश सरळ वरती उचलून पंजा तुमच्याकडे खेचून धरा व आठ ते दहा सेकंद रोखून धरा. सेम व्यायाम दुसऱ्या बाजूलाही रिपीट करा व आठ ते दहा सेकंद रोखून धरा. दोन्ही बाजूला आठ ते दहा वेळेस रिपीट करा. यानंतर पुढचा व्यायाम बसून करावयाचा आहे. एक एक पाय गुडघ्यातून सरळ करून पंजा स्वतःकडे खेचून एक ते दहा म्हणेपर्यंत दहा सेकंद रोखून धरा व हाच व्यायाम दुसऱ्या बाजूलाही आठ ते दहा सेकंद करा. या व्यायामामध्येही क्वाड्रिसेप्स ग्रुप ऑफ मसल्सची ताकद वाढते. यानंतर हॅमस्ट्रिंग ग्रुप ऑफ मसल्सचे व्यायाम बघू. यात एक एक पायाला मांडीच्या मागे पकडून गुडघ्यातून सरळ करण्याचा प्रयत्न करा व आठ ते दहा सेकंद रोखून धरा. सेम व्यायाम दुसऱ्या बाजूलाही आठ ते दहा सेकंद करा. पुढचा व्यायाम पोटरींचे म्हणजे काफ मसल स्ट्रेच करण्याचा आहे. यात आपण एक एक पाय गुडघ्यातून मागे घेऊन टाच खाली टेकवण्याचा प्रयत्न करतो व पोटरीच्या स्नायूंना ताण पडेल याकडे लक्ष देतो. एक ते दहा म्हणेपर्यंत रोखून धरा व सेम व्यायाम दुसऱ्या बाजूलाही आठ ते दहा वेळेस रिपीट करा. मित्रांनो, हे होते गुडघेदुखीसाठी करावयाचे सोपे आणि प्रभावी असे व्यायाम. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.